सांगलीच्या पाच वर्षीय भार्गवीला आंतरराष्ट्रीय टेनिसपटू बनवण्यासाठी प्रसाद जगताप फाउंडेशन आले पुढे. जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते भार्गवीचा सत्कार. सांगलीवाडीच्या अवघ्या साडेआठ वर्षांच्या भार्गवी भोसलेचे महाराष्ट्र राज्यातील under ten Maharashtra state lawn tennis असोसिएशनच्या मास्टर टुर्नामेंटमध्ये निवड झाली आहे. सामान्य परिस्थितीतून छोटे व्यावसायिक असणारे वडील पवन भोसले हे तिला वयाच्या पाचव्या वर्षापासून भार्गवीला टेनिसचे कोचिंग देत आहेत. टेनिस खेळातील शिक्षणाचा आणि स्पर्धांचा पुढचा प्रवास आर्थिकदृष्ट्या सुलभ करण्यासाठी भार्गवीचा खेळ पाहून प्रसाद जगताप फाउंडेशनचे सर्वेसर्वा प्रसाद जगताप यांनी भार्गवी भोसलेला भावी आंतरराष्ट्रीय टेनिसपटू बनवण्यासाठी क्रीडा शिक्षणातील कोचिंग, आहार, स्पर्धा हा सर्व खर्च उचलण्याची तयारी दर्शवली आहे. या घोषणेनंतर प्रसाद जगताप यांच्या या सहकार्यामुळे माझ्या मुलीला ग्रँड स्लॅम स्पर्धा आणि ऑलिम्पिकपर्यंत खेळवण्याचे माझे स्वप्न पूर्ण होण्यास मोठी मदत होणार आहे. लॉन टेनिस मास्टर टुर्नामेंटमध्ये भार्गवी हिने दोन हजार चोवीसमधील टॉप एटमध्ये प्रवेश केला आहे. राज्यभर विविध स्पर्धांमध्ये खेळून तिने हे यश प्राप्त केले आहे. कोविडमध्ये मुलगी मोबाईलच्या संगतीत जात होती. वडिलांना खेळाची आवड असल्याने आपल्या मुलीस टेनिसमध्ये करिअर बनवावं म्हणून आमराई क्लब येथे पाचव्या वर्षीच भार्गवीला टेनिसचे कोचिंग सुरू केले. रवींद्र कदम आणि सोनू तोडू या दोन मार्गदर्शकांनी मागील साडेतीन वर्षे तिला कोचिंग दिल्यानंतर तिने ही यश मिळवलं आहे. भविष्यात अंडर टेन, अंडर ट्वेल्व या स्पर्धेत उतरवत टेनिसमध्ये मुलीला ग्रँड स्लॅम आणि ऑलिम्पिकसारख्या आंतरराष्ट्रीय स्पर्धेपर्यंत भार्गवी मजल मारेल अशी आशा व्यक्त केली जात आहे. तिच्या वडिलांचे स्वप्न आणि तिला आवश्यक असणारी खेळातील मदतीची गरज पाहून प्रसाद जगताप फाउंडेशनतर्फे भार्गवीचा खेळातील प्रवासाचा भविष्यातील सर्व खर्च उचलण्याची तयारी दाखवलेली आहे. सांगलीवाडीच्या भार्गवीला राज्याच्या, देशाच्या आणि आंतरराष्ट्रीय पटलावर पोहोचण्यासाठी शक्य ती आणि आवश्यक अशी सर्व मदत करू असे आश्वासन आणि ग्वाही प्रसाद जगताप यांनी तिच्या वडिलांना दिली आहे. आज जिल्हा अधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्या हस्ते भार्गवीचा सत्कार करून त्यांनी प्रसाद जगताप फाउंडेशनचे कौतुक केलं आहे.
नमस्कार, मी प्रसाद जगताप. प्रसाद जगताप फाउंडे फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही एक उपक्रम चालू केला की होतकरू गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करणे. तसेच आपल्या ग्रामीण भागातून बरीचशी मुलं स्पोर्ट्समध्ये अतिशय चांगल्या ॲक्टिव्हिटी करत असतानासुद्धा आर्थिकदृष्ट्या त्या- त्यांना थोडं जे कमी पडत असतं किंवा त्यांना लागणारं फूड प्रोटीन किंवा अद दुसऱ्या सिटीमध्ये जाऊन तिथे जे कॉम्पिटिशनमध्ये भाग घ्यायचा असतो त्याचाही प्रचंड खर्च येत असतो. आज इथे भार्गवी भोसले जी साडेआठ वर्षाची सांगलवाडी स्थित एक मुलगी आहे आणि पाच पाचव्या वर्षापासून ती या टेनिस खेळामध्ये सहभागी झालेली आहे. रोजचा अथक परिश्रम, एक दीड तासाची प्रॅक्टिस आणि त्याच्याबरोबर ती तिला गुरुस्थानी लाभलेले रवींद्र कदम आणि सोनू तोडू हे तिचे जे कोच आहेत, ऑब्व्हियसली तिला यांचा पाठिंबा प्रचंड आहे. आणि त्याच्याचबरोबर ती तिचे वडील जसं पवन हे सुद्धा छोटा मोठा व्यवसाय करून त्यांनाही या खर्चाविषयी थोडीशी चिंता होती, पण एका मुलीप्रती असलेली त्यांची भावना आणि तिने एक इंटरनॅशनल प्लेअर बनावी ही त्यांचा हा जो त्यांचा मानस आहे त्याच्या या सर्वांच्या प्रयत्नांना आजपासून प्रसाद जगताप फाउंडेशनचा समर्थन लाभेल. आणि तिला स्पॉन्सरशिप आज आम्ही इथं अशासाठी देत आहोत की आज ती महाराष्ट्रामध्ये आठव्या रँकला ती टेनिस खेळतीये, लवकरच ती नॅशनल पण खेळेल. आणि आमचा असा मानस आहे की इंटरनॅशनल टेनिस जे आयटा आपण ज्याला म्हणतो, तर आपल्याला एक SANGLI जिल्ह्यातून सांगलीमधून एक आयटा खेळणारी इंटरनॅशनल प्लेअर निश्चित रूपाने आम्ही इथं देऊ हा मानस ठेवतो. Thank you.
Bureau report, S B N Marathi, Sangli.